अब की बार भाजप तडीपार असा नारा उद्धव ठाकरेंनी काल कणकवलीच्या सभेतून दिला होता. त्यांना आता नितेश राणेंनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. भाजपला तडीपार करण्याची ठाकरेंची पात्रता आहे का असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. दिशा सालियन प्रकरणाच्या निकालानंतर ठाकरे कुटुंब तडीपार होईल असंही नितेश राणेंचं वक्तव्य आहे.
आता भाजप ज्या दिशेने चाललाय आणि देश ज्या दिशेने तो नेऊ इच्छितोय, हा मार्ग हुकुमशाहीचा आहे. पण जर का तुम्हाला हुकुमशाह नको असेल तर मग मात्र तुम्हाला या वेळेला जे ते जे म्हणतायत अब की बार 400 पार, तुम्ही म्हणायला पाहिजे अब की बार भाजप तडीपार, भाजपा तडीपार हा महाराष्ट्राचा नारा असला पाहिजे.
अहो, ज्याच्याकडे स्वतःचा पक्ष नाही, मशाल चिन्ह ही लोकसभा आणि विधानसभेपर्यंत भेटेल की नाही हा प्रश्नचिन्ह आहे. ज्या भाजपनी सतत दोन्ही 14 आणि 19 मध्ये 300, 250 आणि 325 पेक्षा जास्त खासदार निवडून आले, त्याला तडीपार करण्याची लायकी तरी ह्या उद्धव ठाकरेची आहे का? स्वतःच्या कुटुंबाला घेऊन हा आता देशाच्या बाहेर तडीपार होणार आहे. थोडा त्या दिशा सालियनच्या केसचा निकाल लागून दे.